प्रश्न तुमचे उत्तर आमचे लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल केला म्हणून येवले तालुक्याच्या इतिहासामध्ये प्रथमच ठाणगाव ग्रामपंचायतीनं ग्रामसभा घेऊन या विरोधामध्ये निषेध नोंदवलाय यामुळे तालुक्यासह जिल्ह्यामध्ये हा विषय चर्चेचा ठरतोय गावामध्ये अशा प्रकारचा प्रत्यक्ष कोणताही गुन्हा घडला नसताना पोलीस प्रशासनानं कोणतीही चौकशी न करता आणि गावच्या पोलीस पाटीलला विश्वासात न घेता सदरचा गुन्हा घाईघाईनं दाखल करून घेतला यामागचं नेमकं कारण काय असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते सुनील जाधव आणि गावकर यांनी उपस्थित केलाय दिनांक सात ऑगस्ट रोजी तालुका पोलिसांत पारुवा कचरू शेळके तानाजी पारुबा शेळके शिवाजी पारुबा शेळके छगन पोपट शेळके या निरपराध लोकांवर संगणमताने नाशिक येथील एका खाजगी हॉस्पिटलचे खोटे सर्टिफिकेट सादर करून हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोपही सुनील जाधव यांनी केलाय केवळ जुन्या वादापोटी आणि कित्ता गिरवण्यासाठी फिर्यादी गणेश देशमुख यांनी हा गुन्हा दाखल केल्याची गावात चर्चा आहे कारण असताना संबंधित आरोपातील लोकांचे जीवन उद्ध्वस्त होत आहे भविष्यामध्ये अशी प्रथा रूढ होऊ नये म्हणून ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सुनील जाधव आणि हो रवींद्र शेळके यांनी दिली आहे न्यूज लोकतंत्र येवला आज ग्राम हो। ग्रामस्थांनी गावामध्ये काही खोट्या नाट्या चुकीच्या पद्धतीच्या गोरगरीबरोबर लोकांवर अन्याय झाला साधारणतः एक दोन महिन्यापासून गावमध्ये कुठल्याही प्रकारची तक्रार नाही वाद नाही कोणाची बाचाबाची सुद्धा नाही आणि चार लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करून आणि त्यांना नाशिक सेंटर जेलला पाठवण्यात आलं या गोष्टीची शहानिशा झाली पाहिजे त्याच्यासाठी पोलीस पाटलांना ग्रामसभेवर बोलून आणि प्रश्न विचारला ग्रामस्थांनी का असं गावात घडलं आहे का ग्रामस्थांना तर माहीत आहे गावात असं कुठल्याही प्रकारचं काही घडलं नाही आहे हे शासन दरबारी याची नोंद झाली पाहिजे कुठेतरी या खोट्या गोष्टी गावात घडल्या नाही पाहिजे आणि चुकीचा मॅश असं नाही गेला पाहिजे तर गरीबाच्या पाठीमागं मग कोणी गरीबाचा वालीच नाही असं नाही झालं पाहिजे याच्यासाठी ही ग्रामसभा बोलून पोलीस पाटलाला प्रश्न विचारला आणि ग्रामसभेवरती ठराव घेतला की अशा प्रकारच्या कुठल्याही दोन महिन्यात जे सत्य परिस्थितीतील कुठल्याही प्रकारची गावात बाचाबाचे सुद्धा नाही ना एवढे चार चार लोक जेलमध्ये ठेवायचे पंधरा दिवस त्या चुकीच्या पद्धतीला आळा घालण्यासाठी ग्रामसभा पण मानता येईल या गोष्टीचा आमच्या <स्था> ठाणगावमध्ये <के>? आठ ते पंधरा <स्था> दिवसापूर्वी एक चुकीचा गुन्हा <स्था> दाखल झाला <स्था> गावात <स्था> अशी कुठल्याही ग्रामस्थांना माहिती नाही त्या गोष्टीची का गावात साधी मारामारी झाली का शिवाय दिलेल्या आहे का असं कुठलाच प्रकार घडलेला नाही आहे आणि डायरेक्ट संध्याकाळी सहा वाजता पोलीस तुमचं सिम कार्ड सिम कार्डचा प्रॉब्लेम आहे असं सांगून फोटो बोलून दोघांना उचलून घेऊन गेले आणि तिथं जाऊन त्यांच्यावर डायरेक्ट तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला अख्ख्या गावात चर्चा झाली आहे गोष्टीची का असं कुठं काही झालेलं आहे का आमचा ग्रामीण भाग आहे ग्रामीण भागात थोडसंही कुठं काही कुजबूज झाली तर आख्या गावात त्याची वार्ता पसरली घरातलं भांडण आख्या गावात माहिती होतं आणि एवढं मोठं तीनशे सात सारखात एवढा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला त्या माणसं एवढी जर मोठी मारामारी किंवा एवढा समोरच्याला एवढा त्रास झाला एवढं मार मारामारी जर झाली असती तर आख्या गावात ही गोष्ट समजली असती आणि जे समोरचे ज्यांनी पोलिसांनी जेही साक्षीदार घेतलेले ते त्यांच्या घरातलेच घेतलेले असा गावातला त्यांच्या कुटुंबाव्यतिरिक्त एखादाच साक्षीदार नाही आणि पोलिसांनी डायरेक्ट त्या मान लोकांवर तीनशे सात सारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला त्याच्यामुळं आज ते एकदम गरीब घरातले लोक आहे आज त्यांच्यावर एवढा मोठा डोंगरी आणि गाव का असा हा प्रकार घडला असाच अजून दुसऱ्या कोणावरही घडल आणि गावाला असं एक वेगळं वळण लागल असं गावाला वेगळं वळण लागू नये म्हणून आज अख्ख्या ग्रामस्थांनी ग्राम सभेवर या गोष्टीचा निषेध म्हणून ठराव केलेला आहे आणि तो ठराव आम्ही वरिष्ठ बातमी